ओम मद्भागवत महापुराण ओम पाचवा अध्याय. ओम श्री गणेशाय नमः. ओम सद्गुरुनाथाय संत कैकाश्वर महाराज की जय. गोविंद गोपाल कृष्णाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. सप्ताह श्रवणाल्लोके प्राप्यते निकटे हरिहा आतो दोष निवृत्त्यर्थ मे तदेव हि साधनम. या जगात सप्ताह श्रवण केल्याने भगवंताची तत्काळ प्राप्ती होऊ शकते. म्हणून सर्व प्रकारचे दोष नाहीसे होण्यासाठी हेच एकमेव साधन आहे. आबुद बुदा इव तोयेषु मशका इव जंतुषु आ जायन्ते मरणाथैव कथा श्रवण वर्जिता. जे लोक भागवत कथा श्रवण करीत नाहीत ते पाण्यावरील बुडबुडे आणि डास यांच्याप्रमाणे केवळ नाहीसे होण्यासाठी जन्माला येतात. जडस्य शुष्कवंशस्य आयत्र ग्रंथी विभेदनम चित्रं किमु तदा आ चित्त ग्रंथिभेदा कथा श्रवातम. ज्याच्या प्रभावामुळे निर्जीव आणि वाळलेल्या बांबूच्या गाठी तुटतात त्या भागवत कथेच्या श्रवणाने चित्ताचे अज्ञानरूप गाठ उकलली जाईल. यात विशेष ते काय? भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यन्ते सर्व संशयः अक्षयन्ते चास्य कर्माणि आ सप्ताह श्रवणे कृते. सप्ताह श्रवण केल्याने मनुष्याच्या हृदयाची अज्ञानरूप गाठ सुटते, त्याचे सर्व संशय नाहीसे होतात आणि सर्व कर्मे क्षीण होऊन जातात. आ संसार कर्दमालेप आ पश पक्षालन पटीयशी आ कथा तीर्थे स्थिते चित्ते मुक्तिरेव बुद्धेहा स्मृता.
हे भागवत कथारूपी तीर्थ संसारातील पापरूप चिखल धुवून काढण्यात पटाईत आहे. विद्वानांचे म्हणणे आहे की जेव्हा हे कथातीर्थ हृदयात स्थिर होते तेव्हा मनुष्याची मुक्ती होते, हे निश्चित समजावे. आ एवं ब्रुवती वै तस्मिनं आ विना मागमत्तदा वैकुंठवासीभिर्युक्तं प्रस्फुरद्दीप्ती मंडलम. ज्यावेळी धुंधकार हे सर्व सांगत होता त्याच वेळी वैकुंठातील पार्षदासह एक तेजस्वी विमान तेथे उतरले. आ सर्वेषां पश्यताम आ सर्वेषां पश्यतां भेजे विमानं धुंदले सुतः आ विमाने वैष्णवानं आ वीक्ष्य गोकर्णो वाक्यं ब्रवीत. सर्व लोकांच्या समक्ष धुंधकारी त्या विमानात ब चढून बसला. तेव्हा विमानातून आलेल्या पार्षदांना पाहून गोकर्ण त्यांना म्हणाला, आ गोकर्ण वाच अन्नैव बहवः आसन्ति श्रोतारो मम निर्मलाः आ अनितानि विमानानि न तेषां युगपत्कृतः. गोकर्णाने विचारले, भगवंताच्या प्रिय पार्षदानो, येथे तर शुद्ध अंतःकरणाचे अनेक श्रोते आहेत, त्या सर्वांसाठी आपण आपल्याबरोबर आणखी विमाने का आणली नाहीत? आम्हाला तर असे दिसते की इथे सर्वांनी सारख्याच भावनेने कथा ऐकली आहे, तर मग फलप्राप्तीत असा भेद का, हे आपण सांगावे. श्रवणं समभागेन सर्वेषामिह दृश्यते फलभेदा कुतो जातः प्रभुवंतो हरिप्रियाः.
हरिदास म्हणाले, फलप्राप्तीच्या भेदाचे कारण श्रवणातील भेद हे आहे. श्रवण सर्वांनी सारखेच केले आहे हे म्हणणे बरोबर आहे, परंतु यांच्यासारखे सर्वांनी मनन केलेले नाही. म्हणूनच सर्वांनी एकाच वेळी श्रवण केल्यानंतर श्रवण केल्यानंतरही फळात फरक पडला. आ हरिदासा उचुहा श्रवणस्य विभेदेन फलभेदो अत्र संस्थितः श्रवणं तो कृतं सर्वैर्न तथा मननं कृतं फलभेदस्ततो जातो आ भजनादपि मानदः. आ हरिदास म्हणाले, फलप्राप्तीच्या भेदाचे कारण श्रवणातील भेद हे आहे. श्रवण सर्वांनी सारखेच केले हे म्हणणे बरोबर आहे, परंतु यांच्यासारखे सर्वांनी मनन केलेले नाही. म्हणूनच सर्वांनी एकाच वेळी श्रवण केल्यानंतरही फळात फरक पडला. आ सप्तरात्रमुपोशैव प्रेतेन श्रवणं कृतं मननादि तथा तेन स्थिर चित्ते कृतं वृषम. या प्रेताने सात दिवस उपवास करून श्रवण केले होते. तसेच ऐकलेल्या विषयाचे स्थिर चित्ताने खूप मनन आणि निधी ध्यासनही निधी ध्यासही ते करीत होते. आ अदृढं च हतं ज्ञानं प्रमादेव हतं श्रुतं संदिग्धो हि हतो आ मंत्रो व्यग्रचित्तो हतो जपः. हे ज्ञान चित्तात दृढ होत नाही, ते व्यर्थ होय. त्याचप्रमाणे लक्ष न देता केलेले श्रवण, संशयी मनाने केलेले मंत्रपठण आणि मन इकडे तिकडे भटकत असताना केलेला जप काही फल देत नाही. आ अवैष्णवो हतो देशो हतं श्राद्धं पात्रकं आ हतमश्रोत्रिये दानमणाचारं हतं कुलम. वैष्णव नसलेला देश, अपात्र व्यक्तीला दिलेले श्राद्धाचे भोजन, अवैदिकाला दिलेले धा दान आणि सदाचारहीन कुळ हे सर्व व्यर्थ होय. विश्वासो गुरुवाक्येषु स्वस्मिन् नत्व भावना आ मनोदोष जय श्रव कथायां निश्चला मतिहा.
गुरुवचनावर विश्वास, अंतःकरणात नम्रता, मनातील विकारावर विजय आणि कथा ऐकताना चित्ताची एकाग्रता आदी नियमांचे पालन केले गेले तर श्रवणाचे फळ मिळते. आणि अशा रीतीने श्रोत्यांनी पुन्हा श्रीमद्भागवताची कथा ऐकली तर त्यांना निश्चितच वैकुंठ प्राप्ती होईल. आ एवमादिकृतं चेत् स्यात् तदा वै श्रवणे फलं पुनः श्रवान्ते सर्वेषां वैकुंठे वसती ध्रुवम्. गुरुवचनावर विश्वास, अंतःकरणात नम्रता, मनातील विकारावर विजय आणि कथा ऐकताना चित्ताची एकाग्रता आदी नियमांचे पालन केले गेले तर श्रवणाचे फळ मिळते. आणि अशा रीतीने श्रोत्यांनी पुन्हा श्रीमद् भागवताची कथा ऐकली तर त्यांना निश्चितच वैकुंठ प्राप्ती होईल. आ गोकर्ण तव गोविंदो आ गोलोको कम दास्यति स्वयं एवमुक्त्वा ययुहा आ सर्व वैकुंठम हरि कीर्तना. हे गोकर्ण, आपल्याला तर भगवंत स्वतः येऊन गोलोकधामाला घेऊन जातील असे म्हणून ते सर्व पार्षद हरिकीर्तन करीत वैकुंठ लोकी निघून गेले. आ श्रावणे मासी गोकर्ण हा आ कथा मुची तथा पुन्हा सप्तरात्र आवर्तीं भूयः आश्रवणम आतैहा कृतम पुनः. गोकर्णाने श्रावण महिन्यात पुन्हा त्याच प्रकारे सप्ताह करून कथा सांगितली आणि त्याच श्रोत्याने ती पुन्हा ऐकली. हे नारद मुनी, या कथेच्या सप्ताह समाप्तीनंतर काय झाले ते ऐका. आ विमानैहा स भक्तै श्रवच हरिराविवर बभुव जय शब्दानमा शब्दास्त्र त्रासनम भवस्तदा. भगवंत आपल्या भक्तांनी भरलेले विमानासह तेथे प्रगट झाले. त्यावेळी सगळीकडे नमस्काराने जय जयकाराचा घोष होऊ लागला. आ पाचजन्य ध्वनी चक्रे हर्षा तत्र स्वयं हरे गोकर्ण तो समालिंग ग्या करो अत्स सदृश्यम हरिहा. भगवंताने अत्यंत आनंदाने आपल्या पांचजन्य शंखाचा नाद केला आणि गोकर्णाला आपल्या हृदयाशी कवटाळून त्याला आपल्यासारखे रूप दिले. आ श्रोतृनन्याणं घनश्यामानं पित कौशेय वाससहा. भगवंतांनी क्षणात अन्य सर्व श्रोत्यांनाही मेघासारखे श्यामवर्ण रेशमी पितांबरधारी किरीट आणि कुंडले यांनी विभूषित केली. आ तदम ग्रामे सीता जीवा आश्रव चांडाल जातया विमाने स्थापितास्ते अपि गोकर्ण कृपया तदा. गोकर्णाच्या कृपेने त्या गावातील कुत्र्यापासून चांडाळापर्यंत जेवढे जीव होते त्या सर्वांना विमानात बसविण्यात आले. आ प्रेषिता हरिलोके आ ते यत्र गच्छति योगिनः गोकर्णेन गोपालो गोलोकं गोपवल्लभं कथा श्रवणाता प्रीतो निर्ययौ भक्तवत्सलः. जेथे योगीजन जातात त्या भागवत धामात त्या सर्वांना पाठवण्यात आले. अशा रीतीने कथा श्रवणाने प्रसन्न होऊन भक्तवत्सल भगवान श्रीकृष्ण गोकर्णाला बरोबर घेऊन गोप गोपींच्या प्रिय गोलोक धामाला गेले. आ अयोध्यावासीना पूर्वं यथा रामेण संगता आ तथा कृष्णेन ते नीता आगोलोकम योगी दुर्लभम. पूर्वी ज्याप्रमाणे भगवान श्रीराम अयोध्यावासियांना घेऊन आपल्या धामाला गेले होते, त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्ण त्या सर्वांना घेऊन योग्यांना सुद्धा दुर्लभ असणाऱ्या गोलोकाला गेले. यत्र सूर्यस्य सोमस्य सिद्धानां न गती हा कदा तं लोकं हि गतास्ते तु श्रीमद्भागवत श्रवणातम. ज्या लोकात सूर्य, चंद्र आणि सिद्ध हे सुद्धा जाऊ शकत नाहीत, तेथे ते श्रीमद्भागवत श्रवण केल्यामुळे गेले. आ बुभ्रो अत्र ते किम फलवृंदा उज्ज्वलं सप्ताह यज्ञेन कथासु संचितं कर्णेन गोकर्ण कथाक्षरो ये हा पितश्रवचते गर्भगतान भूयः. सप्ताह यज्ञ कथा श्रवण केल्याने जे उज्ज्वल फल साठते त्याविषयी आम्ही आपल्याला काय सांगावे? अहो, ज्यांनी आपल्या कर्ण पुटाद्वारे गोकर्णाने सांगितलेल्या कथेचे एक अक्षर सुद्धा ऐकले ते पुन्हा गर्भवासी झाले नाहीत. हा वातांबू पर्णाशन देह शोषणे आ स्तपोभिरो ग्रे स्वीय चिरकाल संचितैहा योगेश्रवच संयान्तीन तां गतिं वे सप्ताह गाथा श्रवणेन आ यांती या. ज्या गतीला सप्ताह श्रवणाने भक्त सहजगत्या प्राप्त करून घेतात त्या गतीला मनुष्य वारा पाणी किंवा पाने खाऊन शरीर सुकून पुष्कळ काळपर्यंत घोर तपस्या करून आणि योगाभ्यास करूनही प्राप्त करू शकत नाहीत. आ इतिहासमिमं आ पुण्यं शांडिल्यो अपि मुनीश्वरः आ पठते चित्रकूटस्थो ब्रह्मानंद परेलुप्तः. या परमपवित्र इतिहासाचे पारायण चित्रकूट पर्वतावर विराजमान असलेले मुनीश्वर शांडिल्य सुद्धा ब्रह्मानंदात मग्न होऊन करीत असतात. आ आख्यानमेत तत्परामं पवित्रम आ श्रुतं स्वकृद्वये विदहेद घौघम आ श्राद्धे प्रयुक्तं पितु तृप्तिमावहे नित्यं सुपाठाद पुनर्भवं च. ही कथा मोठी पवित्र आहे. एक वेळ श्रवण केल्यानेही सर्व पापांचे भस्म होते. श्राद्धाचे वेळी याचा पाठ केला तर त्यामुळे पितृगणांची तृप्ती होते आणि नित्य पाठ केल्याने मोक्षाची प्राप्ती होते.
इति श्री पद्मपुराणे उत्तराखंडे श्रीमद्भागवत महात्म्ये गोकर्ण मोक्षवर्णनं नाम पंचमोऽध्याय समाप्तः. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय, गुरुदेव दत्त.